पुन्हा पुन्हा नाकातून रक्त येण्याची समस्या घेऊन डॉक्टरांकडे गेलेल्या एका रुग्णामुळे हॉस्पिटलमध्ये सगळ्यांनाच धक्का बसला. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, जो बघून लोकही हैराण झाले आहेत. टेस्ट दरम्यान डॉक्टरांना दिसलं की रुग्णाच्या नाकाच्या आता एकशे पन्नास जिवंत अळ्या आहेत. हा व्हिडिओ फ्लोरिडाचा असल्याचं सांगितलं जात आहे. यात एक डॉक्टर रुग्णाच्या नाकातून अळ्या काढताना दिसत आहे. रिपोर्टनुसार बरेच महिने कमजोरी जाणवल्यावर आणि नाकातून पुन्हा पुन्हा रक्त आल्यावर एक व्यक्ती फ्लोरिडा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये पोहोचली. टेस्ट दरम्यान डॉक्टरांना दिसलं की रुग्णाच्या नाकात साधारण एकशे पन्नास अळ्या वळवळ करत आहेत, ज्यामुळे त्याला ही समस्या होत आहे. हर्स्ट कोस्ट न्यूजने रुग्णाच्या हवाल्याने ही बातमी प्रकाशित केली. रुग्ण म्हणाला की काही तासांमध्ये माझा चेहरा सुजला, माझे ओठ सुजले, मला बोलताना त्रास होत होता, माझ्या नाकातून रक्त वाहू लागलं होतं. थोड्या थोड्या वेळाने नाकातून रक्त येत होतं, पण मला बाथरूमला जाण्यासाठी उठताही येत नव्हतं. रुग्णाने सांगितलं की जवळपास तीस वर्षाआधी न्यूरोब्लास्टोमा झाल्याने त्याची इम्युनिटी फार कमजोर झाली होती. याच्या उपचारादरम्यान नाकातील एका कॅन्सर ट्यूमरला काढण्यात आलं होतं. बऱ्याच वर्षांनी दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा नाकाची समस्या होऊ लागली. यामुळे तो डॉक्टरांकडे गेला.